वळूया पुढील बातमीकडे. उन्हाळी सुट्ट्यांचा आनंद घेऊ पाहणाऱ्या सांगलीकरांसाठी आता रेल्वेच्या माध्यमातून अनेक गाड्या उपलब्ध झाल्यात. सुट्ट्यांच्या हंगामात तिकिटांची उपलब्धताही झाली आहे. देशभरातील अनेक चांगल्या ठिकाणांना भेटी देण्यासाठी रेल्वेचा पर्याय सांगलीकरांना मिळाला आहे. वडोदरा येथील स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात उंच पुतळा पाहण्यासाठी जाऊ पाहणाऱ्या प्रवाशांसाठी मे महिन्यापासून म्हैसूर उदयपूर पॅलेस क्वीन ही गाडी उपलब्ध आहे. या गाडीतून उदयपूर, चित्तोडगडलाही जाता येते. कर्नाटकातील दांडेली अभयारण्य, श्रवणबेळगोळ, धारवाड, हुबळी, चिकमंगळूर हिल स्टेशन तसेच बंगळुरूजवळील महालक्ष्मीचे सुवर्णमंदिर पाहण्यासाठी सांगली स्थानकावरून सांगली बेंगलोर राणी चन्नम्मा एक्सप्रेसची तिकिटे उपलब्ध आहेत. सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेसचे रेल्वेगाडी पकडून Tuljapur, Osmanabad, Dharashiv station, Akkalkot Kurduwadi station, Pandharpur Vitthal मंदिर, औसा किल्ला, हत्ती बेस, गंजगोलाई, जगदंबा मंदिर व खरोसा गुफा लातूर या ठिकाणी भेटी देता येऊ शकतात. सांगली व परिसरातील गावे व शहरामधील प्रवाशांना उन्हाळी सुट्टीतील पर्यटनासाठी सांगली स्थानकावरून अनेक गाड्यांचे पर्याय मिळालेत. प्रवाशांनी सांगलीतून प्रवास करावा. उन्हाळी सुट्ट्यामध्ये रेल्वे गाड्यांचे बुकिंग जलद गतीने फुल होते, त्यामुळे आताच पर्यटनाचे नियोजन रेल्वेच्या माध्यमातून करावे असे आवाहन रेल्वे डेव्हलपमेंट ग्रुपचे रोहित गोडबोले यांनी केले.